नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Marathi चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक, अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण बनवणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि मी 1 वाटी खवलेला ओला नारळ घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे. छान असं बारीक किसून घ्यायचं खोबरं आणि ते तुम्ही इथे घालायचं आहे. तुपावरती छान परतायचं आहे आणि एक वाटी खोबऱ्यासाठी तुम्ही अर्धा वाटी इथे गूळ घेऊ शकता. मी इथे ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. थोडंसं 1 मिनिट खोबरं परतल्यानंतर आपण इथे गूळ घालायचं आहे. बघा, इथे गूळ छान असा मेल्ट करायला द्यायचा आहे. छान असं खोबरं आणि गूळ मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवरती तुम्ही छान असं ते परतत राहायचं आहे, जेणेकरून तो सगळा गूळ मेल्ट होऊन आपलं मिश्रण छान एकजीव होईल. बघा, छान असं सारण परतल्यानंतर इथे आपण साखर आणि वेलची ह्याची पावडर घातलेली आहे आणि आपण इथे एक जायफळ आहे, तर ते जायफळ आपण डायरेक्ट किसणीवरती किसून थोडंसं जायफळ आपण इथे घालणार आहोत. म्हणजे वेलची आणि जायफळ आपण इथे छान आपण सुगंध देण्यासाठी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता, मी इथे जायफळ किसून घातलेलं आहे. बघा, इथे आपलं छान असं सारण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला इथे एक टीप देऊ इच्छिते. बघा, आपलं सारण छान असं सुकं सडसडीत व्हायला पाहिजे असेल तर आपण इथे नारळ हा जून घ्यायचा आहे. कोवळा नारळ असेल तर आपलं सारण हे खूप ओलं ओलं होतं, तर तुम्ही मोदक करतेवेळी नारळ बघून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सारण थंड करणार आहोत आणि आपण इथे उकड करणार आहोत. बघा, उकड करण्यासाठी आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ असेल तर आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे, समप्रमाणात पाणी घ्यायचं आहे. आणि मी इथे 1 चमचा इथे तूप घातलेला आहे पाण्यामध्ये, जेणेकरून छान अशी आपली उकड मऊसूत होते आणि त्याला वास पण छान येतो. नंतर आपल्याला चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे, पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर आपण तिथे आपलं जे 1 वाटी पीठ आपण घेतलेलं आहे तर ते आपण इथे घालणार आहोत. आणि छान असं पटपट ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे आणि ते पटपट आपल्याला गॅस मंद करून ते पीठ सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला ते त्याच्यावरती वाफ काढायची आहे. नंतरसुद्धा आपल्याला गॅस बंद करून तर ते आपल्याला परातीमध्ये घ्यायची आहे आणि छान असा पाण्याचा आणि तेलाचा हात लावून आपल्याला छान असे मऊसूद मळून घ्यायची आहे.
बघा, ही उकड आहे
आणि आता आपण इथे मोदक तयार करणार आहोत. बघा, छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. पिठाच्या सहाय्याने पीठ घेतल्यामुळे ते आपल्याला चिकटत नाही, आपल्या हाताला पीठ जे उकड आहे ते आपल्या हाताला चिकटत नाही. सो आपण एक गोळा घ्यायचा आणि त्याने छान अशी पारी करायची आहे, खोलगट पारी करायची आहे. तुम्ही बघू शकता, मी ते तुम्हाला दाखवते. अंगठामध्ये घालायचं आणि दोन्ही हाताच्या बोटाने ते सरकवत जायचं आहे. आपण अशी खोलगट अशी वाटीसारखी पारी बनवायची आहे. बघा, इथे तुम्ही पारी बनवून त्याच्यामध्ये सारण घालून आणि तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही बाहेर कळ्या पाडू शकता. किंवा दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही सुरुवातीला पारी बनवून त्याला कळ्या पाडून नंतर तुम्ही त्याच्यामध्ये सारण भरून मोदक तयार करू शकता. इथे बघा, आपली पारी छान तयार झालेली आहे. आपण चमच्याच्या सहाय्याने काय करायचं आहे, इथे 2 चमचे सारण गच्च भरून घालायचं आहे आणि ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे मोदकाला कळ्या पाडायच्या आहेत. बघा, मी इथे छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला त्या कळ्या एकत्र करायचा आहे आणि मोदकाचा आकार देऊन आपल्याला मोदक एकदम लॉक करायचा आहे. हलक्या हाताने तुम्ही त्या जवळ घ्यायच्या आहेत आणि एकाच दिशेने फिरवत फिरवत आपल्याला हलक्या हाताने मोदकाचा आकार तयार होतो. अशा प्रकारे आपला मोदक एक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, इथे मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. इथे मी अगोदर पारी केलेली आहे, नंतर त्याच्या कळ्या पाडलेल्या आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरून मोदक तयार केलेला आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही मोदक आणि त्याच्या कळ्या तुम्ही पाडू शकता. सो मी आधी इथे पारी केलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता कळ्या पाडलेल्या आहेत बघा, आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे गच्च भरून आपण सारण घालायचं आहे आणि मोदक आपण लॉक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक इथे बनवून घेणार आहोत. बघा, इथे मी सर्व मोदक अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता मोदक वाफवायचे आहेत. तर मी इथे इडली पात्रामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि आपण गॅसवरती हे भांडं ठेवायचं आहे आणि चाळणीमध्ये मी खाली आपली हळदीची पानं घातलेली आहेत, वरती पण हळदीची पानं लावलेली आहेत. हळदीच्या पानाने मोदकाला अजून सुगंध छान येतो आणि मोदक अजून छान टेस्टी लागतात. सो मी असं वरती हळदीची पानं ठेवलेली आहेत आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मी या मोदकांना वाफ दिलेली आहे. वाफ दिल्यानंतर मोदक आपले छान असे स्टीम होतात आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. 5 ते 10 मिनटं आपलं भांडं थंड करायला ठेवायचं आहे आणि नंतर आपण हे मोदक आपण ह्याच्यातून बाहेर काढू शकतो, म्हणजे चाळणीमधून बाहेर काढू शकतो. अशा प्रकारे तुम्ही हे छान असे मोदक करू शकता आणि हे मोदक तुम्ही तुपाची धार सोडून छान असे आपण खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतात हे मोदक. जर तुम्ही मोदकाचं पीठ तुम्ही बासमती तांदळाचं घेता तर ते अजून छान आपल्याला रुचकर लागतात.
आणि बाप्पांच्या आवडीचे मोदक, उकडीचे मोदक हे खूपच छान अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत टेस्टी मराठीमध्ये.